जय शिवराय. भारताच्या केंद्र सरकारने पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस म्हणून जाहीर केला आणि त्यानुसार केंद्रीय मंत्रिमंडळाने तसा ठराव हे संमत करून घेतला. बरोबर पन्नास वर्षांपूर्वीच म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी घोषित केली. हा काळा कालखंड जवळपास एकवीस महिन्यांचा होता. पण आणीबाणी म्हणजे काय, ती घटनेच्या कोणत्या कलमान्वये जाहीर करता येते, घटनाकारांना अशी व्यवस्था का करावीशी वाटली आणि जर घटनेने हा अधिकार दिलेला आहे तर ती कृती म्हणजे संविधानाची हत्या होते का? आज इतक्या वर्षांनी भाजप हा विषय पुन्हा का उकरून काढतोय? काँग्रेसला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे का? या सगळ्या विषयांवर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. देशाच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशामध्ये अस्थिरता वाढते असा दावा करून राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडून आणीबाणीला मंजुरी घेतली. पण सगळ्यात अगोदर ही आणीबाणी का लावली गेली याची थोडक्यामध्ये माहिती करून घेऊया. पाकिस्तान विरुद्धची लढाई जिंकल्याच्यामुळे इंदिरा गांधी यांची लोकप्रियता वाढलेली होती. विरोधी पक्षांना कोणता तरी मुद्दा हवा होता. लोकसभा निवडणुकीमध्ये रायबरेली मतदारसंघातून इंदिरा गांधी खासदार झाल्या होत्या, पण त्या निवडणुकीला पराभूत उमेदवार राजनारायण यांनी आव्हान दिलं. जनतेच्या पैशाचा आणि अधिकाराचा गैरवापर केल्याच्यामुळे पुन्हा निवडणूक व्हावी अशी मुख्य तक्रार होती. मात्र असा कोणताही मुद्दा न्यायालयामध्ये सिद्ध झाला नाही. पण सरकारी यंत्रणांचा गैरवापर या कारणाने एकोणीसशे पंच्याहत्तर साली अलाहाबाद हायकोर्टाचे माननीय न्यायाधीश सिन्हा साहेबांनी लोकप्रतिनिधी कायदा अन्वये त्यांची लोकसभा निवडणूक अवैध ठरवली. त्यांना पुढील सहा वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी घातली. पण त्या विरोधामध्ये इंदिरा गांधी यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. प्रसिद्ध विधितज्ञ नाना पालखीवाला यांनी स्वतः पुढाकार घेत ही केस हातात घेतली. त्यांचं म्हणणं असं होतं की सरकारी कर्मचारी जर दोषी असतील तर त्यासाठी जो निकाल दिला तो चुकीचा आहे. अर्थात सर्वोच्च न्यायालयाने या निकालावरती हंगामी स्थगिती देताना सांगितलं की श्रीमती गांधी या संसदेमध्ये कारभार सांभाळू शकतील, पण त्या चर्चेमध्ये किंवा मतदानामध्ये भाग घेऊ शकणार नाही. आता सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाच्यामुळे इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा यासाठी त्या काळामध्ये जयप्रकाश नारायण यांनी खूप मोठं जन आंदोलन उभं केलं. यशपाल कपूर हे सरकारी अधिकारी होते आणि त्यांनी इंदिरा गांधी यांच्या निवडणुकीमध्ये उमेदवार प्रतिनिधी म्हणून काम केलं होतं. त्यांनी तेरा जानेवारीला आपल्या सेवेचा राजीनामा दिला आणि त्यानंतर एक फेब्रुवारी पासून निवडणूक कामाला सुरुवात केली. सर्वोच्च न्यायालयामध्ये हे सगळं नंतर सिद्ध झालं. इंदिरा गांधी यांची निवड जरी रद्द झालेली असली तरी त्या पंतप्रधान होत्या आणि सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना कोणत्या तरी सभागृहाचं सदस्य होणं बंधनकारक होतं.
म्हणजेच त्या खासदार नव्हत्या पण पंतप्रधान होत्या. देशातील विरोधी पक्षाने त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. प्रकरण हाताच्या बाहेर गेलं होतं. अशा वेळी श्रीमती गांधींकडे दोनच पर्याय होते, एक तर राजीनामा देऊन सरळ घरी निघून जावं किंवा मग हे जे आंदोलन उभं राहिलेलं आहे ते चिरडून टाकावं. श्रीमती गांधी यांनी दुसरा पर्याय निवडला. जेव्हा देशात किंवा एखाद्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था हाताच्या बाहेर जाते, अंतर्गत यादवी पराकोटीला जात असते आणि देशाच्या ऐक्याला त्यामुळे जर धोका निर्माण होत असेल तर घटनेमध्ये आणीबाणीची तरतूद आहे. त्या व्यतिरिक्त परकीय आक्रमण, युद्ध किंवा मग देशातील अर्थव्यवस्था बिघडते, देश नादारीच्या स्थितीमध्ये येईल तेव्हाही आणीबाणीची व्यवस्था घटनेने दिलेली आहे. पण जरी ही तरतूद असली तरी त्याची उठसूट अंमलबजावणी करायची नसते, हे सुद्धा घटनाकारांना अपेक्षित आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये तीन प्रकारच्या आणीबाणीची तरतूद आहे. एक, राष्ट्रीय आणीबाणी कलम तीनशे बावन्न. दोन, राजकीय अस्थिरतेच्यामुळे म्हणजेच राज्य आणीबाणी कलम तीनशे छप्पन्न आणि तिसरी आर्थिक आणीबाणी कलम तीनशे साठ. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लागू झालेली आणीबाणी ही राष्ट्रीय आणीबाणी होती. आता या कृतीच्यामुळे काय फायदे झाले हेही बघूया. या आणीबाणीच्यामुळे आहे ना देशामध्ये शांतता पसरली, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खूपच चांगली झाली. सगळे अधिकार केंद्र सरकारकडे एकवटले. रेल्वे आणि सरकारी कामकाजामध्ये वेळेचं पालन वाढलं. सरकारच्या मोठमोठ्या प्रकल्पांना गती मिळाली. पण याचे तोटे त्यापेक्षाही भयंकर होते. सगळ्यात पहिलं म्हणजे लोकशाहीची गळचेपी झाली. दुसरं म्हणजे विरोधकांना तुरुंगामध्ये डांबलं गेलं. तिसरं, प्रसार माध्यमांवरती निर्बंध असल्याच्यामुळे त्यांना परिस्थितीचं अचूक वार्तांकन करणं अशक्य झालं आणि तोच माध्यमांचा खरा आत्मा आहे. विशिष्ट धर्मियांच्यासाठी जबरदस्तीची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया मोहीम राबवण्यात आली. या आणि अशा प्रकारच्या वातावरणाच्यामुळे सामान्य जनतेमध्ये भीतीचं वातावरण होतं. आता हे सगळं त्या काळी जरी झालेलं असलं तरी प्रश्न असा आहे की भाजपकडून सातत्याने आणीबाणीचा मुद्दा वारंवार कशासाठी काढला जातो, यावरही एक दृष्टिक्षेप टाकूया. काँग्रेसने लोकशाहीमध्ये आणीबाणी आणून हुकुमशाही राजवट चालवली होती. देशातील सगळ्यात मोठ्या विरोधी पक्षाला अशा प्रकारे बदनाम करण्याने काँग्रेसविषयी लोकांच्या मनामध्ये चीड राहील. दुसरं म्हणजे पेहलगाम अतिरेकी हल्ल्याच्या नंतर भारताने पाकड्यांना सडेतोड उत्तर दिलं, पण ट्रम्प तात्यांनी मध्येच शस्त्रबंदीची घोषणा करून केंद्र सरकारची पंचायत केली. त्यांना लढाई जिंकल्याचा आनंद उत्सव साजरा करता आलेला नाही. परदेश धोरणामध्ये आपण तेवढा दबदबा निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो नाही.
तुर्की, चीन वगैरे देशांनी पाकला उघड पाठिंबा दिला होता. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकला चांगले आर्थिक बेल पॅकेज मिळाले. युद्ध थांबल्याच्या नंतर केंद्र सरकारने विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांना वेगवेगळ्या देशांमध्ये पाकिस्तान हा अतिरेकी आणि दहशतवाद पसरवणारा देश आहे हे सांगण्यासाठी पाठवावं लागलं. याचा आपल्याला किती आणि काय फायदा होईल हे येणाऱ्या काळामध्ये निश्चित कळेल. नुकत्याच झालेल्या इस्रायल इराण युद्धामध्ये कुणाची बाजू घ्यायची याचा भारताला शेवटपर्यंत निर्णय घेता आला नाही. ट्रम्प महाशयांना छोट्या देशांचे नेते आरेला कार्य करतात, पण आपली तेवढीही क्षमता नाही. स्वस्तात मिळणारं तेल रशियाकडून घ्यायचं नाही. ब्रिक्सच्या माध्यमातून डॉलरला पर्याय केला तर ट्रम्प महाशय नाराज होता. फसलेलं परराष्ट्र धोरण यासाठी कदाचित परराष्ट्र मंत्री जयशंकर यांना नजीकच्या काळामध्ये राजीनामाही द्यावा लागेल. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तान युद्धामध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष निक्सन यांच्या धमक्यांना इंदिरा गांधी घाबरल्या नाहीत, त्या अमेरिकेपुढे झुकल्या नाहीत. हे वास्तव सध्या केंद्राला पचवणं अवघड होऊन बसलंय. आणि म्हणूनच कधी राहुल गांधींना पप्पू, त्यांच्या आजीला संविधानाची हत्या करणाऱ्या, त्यांच्या पणजोबांना बाईलवेडा किंवा कर्तृत्व शून्य वगैरे सांगितलं जातं. इतिहासामध्ये घडलेल्या गोष्टी लपवता येत नाहीत, पण त्या मांडण्यामध्ये ना हेतू महत्वाचा असतो. एखादा भयानक प्रसंग, कालखंड ज्याचा प्रभाव खूप मोठ्या जनसमुदायावरती होतो, एक अख्खी पिढी बर्बाद होते, त्या गोष्टींची आठवण काढणे एक वेळ समजू शकतो. म्हणजे असं बघा की दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानवरती अणुबॉम्ब टाकला गेला किंवा नऊ अकराचा ट्विन टॉवरवरचा अतिरेकी हल्ला, आपल्या भोपाळ येथील विषारी वायू गळती दुर्घटना यामुळे मनुष्यहानी झालेली असते. जे जिवंत असतात ते कायमस्वरूपी अपंग किंवा आजारपणामध्ये आपलं आयुष्य घालवत असतात. या सगळ्यांचा जनतेच्या वरती थेट परिणाम होतो. आणीबाणी हा काळा कालखंड म्हणून त्याची आठवणही काढायची गरज नाही, पण केंद्राला दुसऱ्याला बदनाम करण्यामध्ये स्वारस्य आहे असं जाणवतं. एकदा आहे ना अकबराने पाठीवरती एक रेष ओढली आणि बोलला की बिरबल, या रेषेला हात न लावता ती लहान करून दाखव. बिरबलाने त्या रेषेच्या जवळ एक मोठी रेष काढली. समोरच्याच्या चुका दाखवण्यापेक्षा मिळालेल्या सत्तेतून विकासाची गंगा वाहण्याचं काम भाजपने खरं तर करायला हवं. त्यांना जर खरोखरच लोकशाहीची काळजी असेल तर आज पत्रकारांच्या वरती दबाव, विरोधकांवरती ईडी, सीबीआयचा वापर यावरही थोडीशी चिंता व्यक्त व्हायला हवी. आणीबाणीचा उल्लेख हा इतिहास म्हणून महत्वाचा जरूर आहे, पण केवळ राजकीय हेतूने बदनामीसाठी तिचा वापर होणं हा विचार सुद्धा त्यांनी थांबवायला हवा.
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा काळा दिवस केवळ एका पक्षाच्या चुकांसाठी नाही, तर आपली लोकशाही किती नाजूक असते हे लक्षात ठेवण्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. म्हणूनच लोकशाही जपायचं असेल तर इतिहासाची उजळणी ही तेवढीच गरजेची आहे. पण तुम्हाला काय वाटतं की केंद्र सरकारची भूमिका खरोखरच योग्य आहे? संविधानाची हत्या होऊ शकेल एवढं ते कमकुवत आहे का? चारशे पार झाल्याच्या नंतर संविधान बदलणार अशी घोषणा अंगलट आली असं वाटतं का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली मतं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.